माझे व्यवसाय बंधू आणि मान्यवर, व्यासपीठ, खरा प्रतिष्ठान या सर्वांना मानाचं वंदन करून त्यांनी म्हटल्याप्रमाणे भाषण नको पण एक संवाद. तर काय आहे, दशावतारामध्ये अचानक एखादी व्यक्तिरेखा आपल्या पदरात पडते. कारण गावात नाटक सांगितल्यानंतर मालक जे सांगेल ते पात्र त्यांनी करायचं असतं. आता स्त्रीपाठ असल्यानंतर स्त्रीपाठ, पुरुष पाठाच्या वाटेला येणार पुरुष पाठात करायचं असं असतं. त्यावेळी दशरथ कौशल्या विवाह विवाह हा नाट्यप्रयोग आम्हाला सांगितला गेला. पारसेकर कंपनीत मी त्यावेळी होतो. मी पारसेकर कंपनीमध्ये तेवीस वर्ष सतत राहिलो. त्यावेळी दशरथ कौशल्या विवाह नाटकात मला पहिल्यांदा भूमिका आली ती सटवी. आता सटवी भूमिका म्हणजे जरा ती आगळी वेगळी भूमिका आहे. रोजच्या भूमिका असती पात्राच्या वेगळ्या आणि सटवी ही भूमिका एकदम निराळी. ज्याप्रमाणे नाटकामध्ये पुरुष पार्टामध्ये व्हिलन म्हणजे राक्षस पात्र असतो, त्याप्रमाणे सटवी म्हटल्यानंतर आधी छातीत धडकी भरते अशी ती भूमिका आहे. म्हणजे ती क्रूर भूमिका आहे. आता माझ्या वाटेला ही भूमिका आल्यानंतर त्यावेळी कोणाला ते भाषणच माहिती नव्हतं, सटवीला जाऊन काय बोलायचं हे मला पण माहिती नव्हतं. पण मी अभ्यास केला एका रात्री, म्हणजे त्या थोड्या वेळात मिळालेला, आणि त्या वेळात मिळालेल्या अभ्यासाप्रमाणे ती सटवीची भूमिका मी साकारली. ती कशी? देवसभेत जिचं मानाचं स्थान, देवतांच्या पंक्तीला बसण्याचा जिचा अधिकार, जिचं नाव ऐकतात प्रत्येक प्राणीमात्राचा थरकंप होतोय, ती ती ही सटवी. सहाव्या दिवस माझा अधिकाराचा. मूल जन्माला आल्यानंतर त्या सहाव्या दिवसाचा अधिकार सटवीचा आहे आणि देवतांच्या भरसभेत तो मला दिलेला आहे. त्याच्यामुळं आज जन्माला आली जी मुलं आहेत, ज्यांना आज सहा दिवस परिपूर्ण होत आहेत, त्या मुलाच्या ग्रही प्रवेश करून त्या मुलाचा भालपट रेखाटावं. त्याप्रमाणे चित्रगुप्ताच्या वहीत पाहून ब्रह्मदेवानं जन्माला घातलेल्या प्रत्येक मुलाचा भालपट रेखाटण्याचा अधिकार माझ्या माती सोपीला गेला. आणि तो कसा? ज्या मुलाचा आज जन्म होऊन सहा दिवस परिपूर्ण होत आहेत, त्या मुलाचा भालपट रेखाटण्यासाठी माझं वाहन मांजर.
मध्यरात्रीच्या वेळी त्या मुलाच्या गृही प्रवेश करावा आणि चित्रगुप्ताच्या वहीत लिहिल्याप्रमाणे त्याच्या पूर्वजन्माच्या पाप पुण्याची गणना करून त्या मुलाचा भालपट रेखाटावा. आणि तो कसा रेखाटलेला भालपट कुणालाही दिसणार नाही, स्वतःचा स्वतःला वाचता येणार नाही. एवढंच नव्हे तर तो केव्हाही कुणाला पुसता येणार नाही, दिसणार नाही आणि तो पण डोळ्याच्या वर कुणाला दिसणार नाही असा भालपट रेखाटण्याचा अधिकार दिलाय. त्याप्रमाणे आज जन्माला आलेली जी मुलं आहेत त्या मुलांचा भालपट रेखाटण्यासाठी निघाली ही सटवी निघाली त्या ठिकाणी.